नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकांचे कल जाहीर होत आहेत. कल अशासाठी म्हणतोय कारण अजून निकाल लागलेले नाही आहेत. लोकसभेच्या या लढती अत्यंत अटीतटीच्या झाल्या, चुरशीच्या झाल्या. असं वाटत होतं की एखादा सस्पेन्स थ्रिलर आपण सिनेमाच्या पडद्यावर बघतोय. कोट्यवधी लोक टी व्ही समोर बसून दिवसभर हे निकाल बघत होते. एक्झिट पोलचे जेव्हा निकाल जाहीर झाले तेव्हा असं वाटत होतं की तिसऱ्यांदा या देशामध्ये नरेंद्र मोदी यांच्या सरकारचं दमदार आगमन होतं आहे. पुन्हा एकदा नरेंद्र मोदी हेच देशाचे पंतप्रधान होणार असं आकडे सांगतायत, परंतु हे सरकार भाजपचं असणार नाही, हे सरकार रालोआचं असेल आणि ते सुद्धा नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू अशा बेभरोशाच्या नेत्यांच्या टेकूवरचं. परंतु या निवडणुकीच्या निकालानंतर ई व्ही एमवर जो आक्षेप घेण्यात येत होता, ई व्ही एम घोटाळ्याबद्दल जी चर्चा होती ती चर्चा मात्र आता बंद होणार आहे, कारण राहुल गांधी आणि त्यांचे समर्थक कोणीही ई व्ही एमवर शंका घेण्याच्या स्थितीत नाही आहेत, कारण त्यांनासुद्धा बऱ्यापैकी जागा मिळालेल्या आहेत. लोकसभेच्या पाचशे त्रेचाळीस जागांसाठी सकाळपासून मतमोजणी सुरू झाली. आता चार साडेचार वाजता आम्ही हा व्हिडिओ शूट करतोय, तेव्हाची परिस्थिती मी तुम्हाला सांगतो. निकाल अजून कुठेही जाहीर झालेले नाहीत, कारण सगळ्या ठिकाणी अटीतटीच्या झुंजी सुरू आहेत, परंतु कोण कुठे आघाडीवर आणि कोण कुठे पिछाडीवर याचे आकडे मात्र बाहेर आलेले आहेत. भाजपा एकूण दोनशे एकोणचाळीस जागांवर आघाडीवर आहे. रालोआला दोनशे पंच्याण्णव ते तीनशे जागांवर आघाडी दिसते. काँग्रेसला शंभरपेक्षा कमी जागांवर आघाडी आहे. काँग्रेसची आघाडी सध्या अठ्ठ्याण्णव जागांवर आहे आणि इंडिया आघाडी दोनशे बत्तीस ठिकाणी आघाडीवर दिसते. निकाल जाहीर होण्यापूर्वी अशा प्रकारचे अंदाज व्यक्त करण्यात येत होते की उत्तर भारत आणि पश्चिम भारतातल्या भाजपच्या जागा फारशा कमी होणार नाहीत, म्हणजे नुकसान झालं तर ते थोडंफार नुकसान होईल आणि पूर्व भारत भाजपच्या पारड्यामध्ये भरभरून दान टाकेल. परंतु हा अंदाज साफ चुकलेला आहे. उत्तर प्रदेश, बिहार, पश्चिम बंगाल आणि महाराष्ट्र या चार राज्यांमध्ये भाजपला जबरदस्त फटका बसलेला आहे. एकदा सत्ता मिळाल्यानंतर ती दुसऱ्यांदा टिकवणं हे खूप कठीण असतं. भाजपने दोन हजार चौदामध्ये सत्ता मिळवली, दोन हजार एकोणीसमध्ये ती टिकवली आणि पुन्हा एकदा दोन हजार चोवीसमध्ये भाजपची सत्ता येण्याची शक्यता दिसते. म्हणजे राष्ट्रीय लोकशाही आघाडीचं का होईना, परंतु तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सरकार येईल अशा प्रकारची परिस्थिती आहे. काँग्रेसच्याकडे राज्य जातात आणि दुसऱ्यांदा काँग्रेस तिथे पराभूत होते असं चित्र असताना भाजपचं हे जे यश आहे ते निश्चित उल्लेखनीय आणि लक्षणीय आहे. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या तुलनेमध्ये भाजपची सत्ता तेवढी दमदार नसेल, तेवढी मजबूत नसेल, ही बाब जरी खरी असली तरी तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी पंतप्रधान होणार आहेत अशा प्रकारचं चित्र आजचे आकडे सांगतायत. भाजपला आणि मित्रपक्षाला जे काही मिळालं आहे ते नरेंद्र मोदी या व्यक्तीच्या नावावर आणि या व्यक्तीच्या चेहऱ्यामुळे.
मिळालेला आहे, ही बाब मात्र निर्विवाद आहे. नरेंद्र मोदी यांच्या रालोआला बहुमत मिळताना दिसत आहे, परंतु उत्साह आणि जल्लोष जो आहे तो इंडिया आघाडीच्या गोटामध्ये आहे. काँग्रेसच्या वाट्याला शंभरपेक्षा कमी जागा आलेल्या आहेत, तरीसुद्धा काँग्रेसचे नेते सत्ता स्थापन करण्यासाठी प्रयत्न करतायत. राष्ट्रीय लोकशाही आघाडीमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करतायत. राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या नेत्यांना म्हणजे नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू यांना इंडिया आघाडीच्या नेत्यांकडून फोन केले जात आहेत. सबका साथ सबका विकास सबका विश्वास या भूमिकेतून सरकारने गेली दहा वर्ष सत्ता राबवली, परंतु निवडणुकीचे निकाल जेव्हा आपण बघतो किंवा आघाडी आपण बघतो, मतदानाचा पॅटर्न जेव्हा आपण बघतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की विकास झालेल्या सगळ्यांनीच भाजपला मतदान केलेलं आहे अशा प्रकारचा भाग नाही आहे. मुस्लिमांची मतं एकतर्फी इंडिया आघाडीच्या पारड्यात पडलेली आहेत आणि विशेष करून उत्तर प्रदेश, बिहार, महाराष्ट्र आणि पश्चिम बंगालमध्ये याचा स्पष्टपणे परिणाम दिसतोय. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकांमध्ये मतदानाचा पॅटर्न बदलण्यामध्ये नरेंद्र मोदी यांना प्रचंड मोठं यश मिळालं होतं. या निवडणुकांमध्ये हिंदूंनी जातीभेदाच्या भिंती तोडून मतदान केलं होतं, हिंदू म्हणून मतदान केलं होतं, परंतु दोन हजार चोवीसचं मतदान पुन्हा एकदा जातीवर गेल्याचं दिसतं. या निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदी यांची घोषणा होती की अबके बार चारसो पार, आणि या घोषणेचं प्रत्युत्तर देताना विरोधकांनी अशा प्रकारचा नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला की जर नरेंद्र मोदी यांना चारशेच्या पेक्षा जास्त जागा मिळाल्या तर देशाचं संविधान बदललं जाईल, आणि याचा परिणाम निश्चितपणे दलित मतांच्या एका खूप मोठ्या गटावर झाला. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची सत्ता होती. ही सत्ता उद्धव ठाकरे यांनी भाजपच्या पाठीत खंजीर खुपसून स्थापन केली होती. त्याला उत्तर देण्यासाठी भाजपने शिवसेना आणि राष्ट्रवादी हे दोन पक्ष फोडले, इथपर्यंत ठीक होतं. सत्ता स्थापन केली इथपर्यंत पण ठीक होतं, परंतु ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत त्यांना सत्तेमध्ये मानाचं स्थान दिल्यामुळे आणि त्यांना मानाचं पान दिल्यामुळे कदाचित मतदारांमध्ये नाराजी होती आणि ही नाराजी या निवडणुकीमध्ये भोवली असण्याची शक्यता आहे. ते मतदार जे भाजपचे हक्काचे मतदार आहेत ते कदाचित मतदानाला उतरले नाहीत असं आपण म्हणू शकतो. जातीच्या आधारावर मतदान करण्याचा जो पॅटर्न उत्तर प्रदेश आणि बिहारमध्ये दिसला तो पॅटर्न महाराष्ट्रामध्ये सुद्धा दिसला. मागे एका व्हिडिओमध्ये मी असं भाकीत केलं होतं की महाराष्ट्रामध्ये जातवादाची कबर खणली जाईल. मनोज जरांगे पाटील यांच्या आडून महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा जातीपातीचं विष कालवण्याचा प्रयत्न झाला होता आणि हा प्रयत्न यशस्वी झाला आहे असं म्हणता येईल, कारण काही मतदारसंघामध्ये जातीच्या नावावर उभी फूट पडली होती आणि त्याचा थेट फायदा राज्यामध्ये महाविकास आघाडीला झालेला दिसतो. पक्षाकडे दमदार उमेदवार नसताना एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने काही जागांसाठी आग्रही भूमिका घेतली होती असं म्हणू शकता की हट्ट धरला होता आणि भाजपने हा हट्ट पुरवला आणि हट्ट पुरवण्याचे जे काही परिणाम आहेत ते या निकालामध्ये आपल्या सगळ्यांच्या समोर आहेत. एकनाथ शिंदे आणि अजित पवार या दोघांना सोबत घेऊन महाराष्ट्रामध्ये दणदणीत आणि घवघवीत यश मिळवू असा जो भाजपचा समज होता तो समजसुद्धा या निकालाने खोटा ठरलेला आहे. या निवडणुकीमध्ये काही ठिकाणी जबरदस्त अटीतटीच्या लढती सुरू आहेत, परंतु बऱ्यापैकी जागांचा कल स्पष्ट झालेला आहे आणि त्यावरून एक गोष्ट स्पष्ट होत आहे की नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान बनणार तेवढा आकडा रालोआकडे निश्चितपणे आहे आणि त्याच्यामुळे रालोआच्या मित्रपक्षांना गळाला लावण्याचा प्रयत्न सुरू आहे. शरद पवार यांनी नितीश कुमार आणि चंद्राबाबू या दोन्ही नेत्यांना फोन केले.
आणि फोन केले याचा अर्थ स्पष्ट आहे की शरद पवारांनी त्यांना घसघशीत ऑफरसुद्धा दिलेली आहे. तरीसुद्धा नितीश कुमार यांच्या पक्षाचे प्रवक्ते के सी त्यागी यांनी असं जाहीरपणे सांगितलं आहे की आम्ही रालोआच्या सोबत आहोत. आणि चंद्राबाबू नायडू यांनी तर थेट पंतप्रधानांना फोन केला आणि त्यांना सांगितलं की मी एन डी एच्या सोबतच राहणार आहे. गृहमंत्री अमित शाह यांनी उद्या राष्ट्रीय लोकशाही आघाडीची बैठक बोलावली आहे. या बैठकीमध्ये रालोआचे घटक पक्ष सामील होतीलच, परंतु राष्ट्रीय लोकशाहीला मजबूती देण्यासाठी अमित शहांना एक काम करावं लागणार आहे. या निवडणुकीमध्ये असे अनेक उमेदवार जिंकून आलेले आहेत ज्यांचा राष्ट्रीय लोकशाही आघाडीशी आणि इंडिया आघाडीशी संबंध नाही आहे. त्यांनी स्वतःचं एक स्वतंत्र अस्तित्व जपलेलं आहे. त्यांना रालोआसोबत घेण्याचं काम अमित शहांना करावं लागेल, तरच रालोआला खऱ्या अर्थाने मजबूती मिळणार आहे. प्रत्येक पिछेहाटीनंतर, प्रत्येक पराभवानंतर आणि प्रत्येक विजयानंतर आत्मचिंतन करण्याची भाजपमध्ये पद्धत आहे आणि या निवडणुकीनंतर सुद्धा अशाच प्रकारचं चिंतन होईल हे निर्विवाद आहे, याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची शंका नाही आहे. मग उपऱ्यांना पक्षामध्ये दिलेली घाऊक एंट्री, निष्ठावंतांना बाजूला ठेवून त्यांना दिलेलं मानाचं पान आणि सत्तेसाठी केलेल्या एकूणच तडजोडी यापैकी कोणता घटक प्रभावी ठरला किंवा सगळ्या घटकांचा या संपूर्ण निकालावर परिणाम झाला याचा विचार भाजपचं नेतृत्व नक्की करेल, त्या चुकांचा शोध घेईल आणि त्या चुका दुरुस्त करण्याचा प्रयत्न करेल. महाराष्ट्रातली लढाई लोकसभेच्या निवडणुकांनंतर संपत नाही. याच्यानंतर विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि याच्यानंतर महापालिकेतल्या सुद्धा निवडणुका आहेत. त्याच्यामुळे महायुतीमध्ये सगळं आलबेल आहे का पाहणं, ही महायुती मजबूत करणं आणि ही महायुती मजबूत करून स्वतःचा पक्ष सावरत या निवडणुकांना सामोरं जाणं हे भाजपचं लक्ष असेल, एकूणच महायुतीच्या नेत्यांचं लक्ष असेल. परंतु एक गोष्ट निश्चित आहे की या निवडणुकीमध्ये जे काही निकाल लागले आहेत त्या निकालामुळे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि शरद पवार या दोघांना निश्चितपणे उभारी मिळणार आहे, त्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना उभारी मिळणार आहे आणि त्याच्यामुळे भाजपला आणि महायुतीला आगामी निवडणुकांमध्ये पुन्हा एकदा सत्तेवर येण्यासाठी प्रचंड घाम गाळावा लागणार आहे, ही बाब निश्चित आहे. News Danka च्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आठवणीने आमचं चॅनल सबस्क्राईब करा. मोठ्या संख्येने या व्हिडिओखाली व्यक्त व्हा, आपले विचार व्यक्त करा. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.